पोस्ट ऑफिस सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय. भारतामध्ये असा एकही व्यक्ती आपणास सापडणार नाही की ज्याला पोस्ट ऑफिसच्या संदर्भात माहिती नाही. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही कोकणस्थ माणसांचा विचार केला तर त्या लोकांचं पोस्ट ऑफिसवर विशेष असं एक प्रेम आहे. याच पोस्ट ऑफिसच्या संदर्भामध्ये काही अशा खास गोष्टी आहेत की ज्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. परंतु त्या गोष्टी शेअर करण्याच्या आधी हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिल्या जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा.
पोस्टा संदर्भातल्या आता मी ज्या काही तुम्हाला महत्वाच्या म्हणजे ज्या तुम्हाला आतापर्यंत माहीत नसणार किंवा काही लोकांना माहीत असणार अशा गोष्टी सांगणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पोस्ट ऑफिसचं भलं मोठं नेटवर्क. पोस्ट ऑफिसचं जे नेटवर्क आहे ते भारतातीलच नव्हे तर जगभरातलं एक नंबरचं नेटवर्क आहे. म्हणजे तुम्ही भारतामध्ये कुठेही जा, तुम्हाला एखादी गोष्ट मिळेल, एखादी गोष्ट मिळणार नाही, परंतु पोस्ट ऑफिस आणि पोस्टमन ह्या दोन बाबी अशा आहेत की तुम्ही कुठेही जा, तुम्हाला त्या मिळणार म्हणजे मिळणार. पोस्ट ऑफिसचं सुरुवातीला म्हणजे जेव्हा पोस्ट ऑफिसची निर्मिती झाली, जेव्हा पोस्ट ऑफिसची स्थापना झाली तेव्हापासूनच ते खास उद्दिष्ट राहिलं आहे ते असं की तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन त्यांना आपली जी सेवा आहे ती उत्तमोत्तम चांगली सेवा शेवटच्या तळागाळातली माणसापर्यंत पोहोचवणं, आणि तेच उद्दिष्ट पोस्ट ऑफिस मागील 169 वर्षापासून साध्य करताना आपल्याला दिसत आहे आणि त्यामध्ये पोस्ट ऑफिसला 100% यश मिळत आहे.
या ठिकाणी मी आपणास असं सांगू इच्छितो की पोस्ट ऑफिसचं जे जाळं आहे ते शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, हे आपल्या म्हणजे निदर्शनास पण आलेलं असणार. दुसरा मला या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा सांगायचा आहे की विमा सेवा. भारतातील बऱ्याच लोकांना ही गोष्ट माहिती नाहीये की पोस्ट ऑफिस विमा सेवा ही पुरवत असतं. हो, तुम्ही जे ऐकता आहे ते अगदी खरं आहे. पोस्ट ऑफिस विमा सेवा पुरवतं. त्या विमा सेवेला म्हणतात टपाल जीवन विमा, म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमधून PLI म्हणू शकतो. यामध्ये भारतीय टपाल खात्यानं त्या पोस्ट ऑफिसच्या विम्याची जी संरचना केली आहे ती दोन भागामध्ये विभागणी केलेली आहे. सर्वात प्रथम जो विमा येतो तो म्हणजे PLI, म्हणजे ज्याला आपण टपाल जीवन विमा म्हणतो. या विम्याची संरचना शहरी भागातील जे लोक आहेत त्यांना विम्याचं कवच मिळावं त्यासाठी करण्यात आलेली आहे. व दुसरा आहे तो आहे RPLI, म्हणजे ग्रामीण टपाल जीवन विमा. या नावावरूनच आपल्या लक्षात आलं असणार की ग्रामीण भागातील जी जनता आहे त्यांना विम्याचं कवच मिळावं यासाठी भारतीय टपाल खात्यानं या विम्याची संरचना केलेली आहे. मंडळी, मी तुम्हाला या ठिकाणी भारतीय टपाल खात्याच्या जीवन विम्याविषयी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. ती म्हणजे अशी की भारतीय टपाल विम्याचा जो म्हणजे PLI आहे यामध्ये तुम्ही जी बचत कराल, यामध्ये जी तुम्ही गुंतवणूक कराल ती गुंतवणूक तुम्हाला त्याचे जे रिटर्न्स आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. कारण की भारतामध्ये जेवढ्या काही विमा कंपन्या विमा सेवा प्रोव्हाइड करत आहेत त्या सर्व विमा कंपन्या जे तुम्हाला रिटर्न्स देतात त्यापैकी जास्त रिटर्न्स तुम्हाला पोस्ट ऑफिस देणार आहे. याचं महत्त्वाचं कारण हे आहे की बाकीच्या विमा कंपन्यांचा जो बोनस रेट आहे त्यापेक्षा भारतीय टपाल खात्याच्या विमाचा बोनस रेट हा अधिक आहे. पूर्वी आपण जेव्हा भारतीय टपाल खात्याचा विमा काढत होतो त्यावेळी काही नियम, अटी आणि काही बंधनं होती, त्याच पद्धतीनं गुंतागुंतीची बरीच प्रोसेस होती. परंतु आता तसं राहिलेलं नाही. भारतीय टपाल खात्याचा ज्याला विमा काढायचा आहे तो व्यक्ती भारतातील कुठल्याही विभागात राहणारा असो, म्हणजे कुठल्याही राज्यात राहणारा असो, तो किमान पदवीधर असला पाहिजे व त्याला हा विमा भारतीय टपाल खातं प्रोव्हाइड करू शकतं. क्रमांक 3 ची गोष्ट, सर्वाधिक व्याजदर प्रोव्हाइड करणारं बचत खातं. भारतीय टपाल खात्यामध्ये POSB या नावानं बचत बँकही चालते. त्या बचत बँकेत आपण आपलं बचत खातं ओपन करू शकता. भारतीय टपाल खात्याचं बचत खातं आणि इतर बँकांचं म्हणजे ज्या सरकारी क्षेत्रातल्या असो, सहकारी क्षेत्रातल्या असो, खाजगी क्षेत्रातल्या असो, या प्रकारच्या बँकांचं जे खातं आहे आणि भारतीय टपाल खात्याचं जे बचत खातं आहे यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो फरक आहे तो असा आहे की भारतीय टपाल खातं तुम्हाला इतर बँकांच्या पेक्षा जो व्याजदर आहे तो सर्वाधिक व्याजदर तुमच्या ठेवीवर देतं. म्हणजे तुमची भारतीय टपाल खात्याच्या बचत खात्यात जी ठेव असणार त्यावर तुम्हाला शाश्वत स्थिर असा वार्षिक 4% सर्वाधिक व्याजदर मिळणार. तो व्हेरिएबल नाही. म्हणजे इतर बँकांचे जेव्हा तुम्ही खाते ओपन करणार त्यावेळी तो जो दर आहे, व्याजदर आहे, तो तुम्हाला म्हणजे बचत खात्यावर मिळतो, तो व्हेरिएबल असतो, म्हणजे तो कधी वाढतो कधी कमी होतो. परंतु भारतीय टपाल खात्याचा जो व्याजदर आहे तो स्थिर आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या खिशाला परवडणारी ही गोष्ट आहे की भारतीय टपाल खात्याचं जे बचत खातं तुम्ही काढता ते बचत खातं फक्त 500 रुपयामध्ये ओपन होतं. म्हणजे जी इनिशियल अमाऊंट आपल्याला बाकीच्या बँका 1000-2000 रुपये गुंतवायला सांगतात, या ठिकाणी फक्त आपल्याला 500 रुपये गुंतवावे लागतात. क्रमांक 3चा मुद्दा तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे भारतीय टपाल खात्यामध्ये जे नवीन मुलं रिक्रूट बघत आहेत किंवा ज्यांना भारतीय टपाल खात्यामध्ये सेवा द्यायची आहे व सामान्य जनतेलाही या गोष्टीबद्दल माहिती व्हावी म्हणून मी हा मुद्दा आपल्यासमोर आता शेअर करत आहे. हा मुद्दा ऐकल्यानंतर बऱ्याच लोकांच्या कपाळावर आठ्या उमटतील, बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटेल, परंतु एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मला म्हणजे भारतीय टपाल खात्याची जी आवडलेली आहे ती आपल्यापर्यंत शेअर करावी असं मला वाटलं, त्यामुळे मी तुम्हाला हा मुद्दा आता सांगत आहे. भारतीय टपाल खात्यामध्ये आर्थिक भ्रष्टाचाराला कुठल्याही प्रकारचा थारा नाहीये. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही कुठल्या प्रकारचा काही आर्थिक गैरव्यवहार केला आणि तो उघडकीस आला व तुमच्यावर भ्रष्टाचार केल्याचे आरोप सिद्ध झाले तर तुम्हाला तुमच्या नोकरीला पाणी सोडावं लागणार. म्हणजे तुम्हाला खातं बडतर्फ करणार. तुम्हाला जी लाख मोलाची तुम्ही अतिशय मेहनत करून जी नोकरी मिळवलेली आहे, अतिशय परिश्रम घेतलेला आहे, अभ्यास केलेला आहे आणि त्याद्वारे तुम्हाला जी टपाल खात्याची अतिशय चांगली नोकरी जी आहे त्या नोकरीला तुम्हाला हात धुवावे लागणार आहे. कारण या ठिकाणी मी तुम्हाला असं सांगतो की भारतीय टपाल खात्यामध्ये जो आर्थिक गैरव्यवहार झाला त्याला कुठेही क्षमा नाही. म्हणजे स्वर्गातून देव जरी आला तरीही तो तुमची सुटका करणार नाही. त्यामुळे ज्याही लोकांना भारतीय टपाल खात्यामध्ये भविष्यकाळामध्ये जॉईन व्हायचं आहे, या भल्या मोठ्या नेटवर्कचा भाग व्हायचा आहे, अशा लोकांनी माझं असं म्हणणं आहे की आपली प्रतिमा छान, सुंदर, स्वच्छ अशी ठेवायला हवी. आणि मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगू इच्छितो, आपलं जेही प्रोफेशन असणार, आपलं जे पण काम असणार ते काम कधीही नीटनेटकं, चांगलं, सुटसुटीत, व्यवस्थित पद्धतीनं करा. त्याच पद्धतीनं आपलं काम इमाने इतबारे करा. आपल्या कामामध्ये आपण आपले 100% नाही 110% द्या, परंतु आपलं काम आपण योग्य वेळेमध्ये आणि त्याचा योग्य परिणाम साधला गेला पाहिजे अशा पद्धतीने करा. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तुमचं चांगलं काम करता त्यावेळी त्या चांगल्या कामाची पोच पावती तुम्हाला 100% मिळते म्हणजे मिळते. कधी त्याला वेळ लागेल, कधी ती लवकर मिळेल, परंतु त्यामुळे तुम्ही तुमचा जो फोकस आहे तो हटू देऊ नका. आणि दुसरा मला या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा सांगायचा आहे की तुम्ही ज्याही पदावर काम करत आहात त्या पदाचा म्हणजे त्या पदाचा जो दर्जा आहे तो दर्जा आणखी कसा आपल्याला वाढवता येईल, त्या दर्जाचा स्तर आणखी कसा उंचावता येईल या गोष्टीकडे नेहमी लक्ष ठेवा. आणि मी तुम्हाला सांगतो, भारतीय टपाल खात्यामध्ये दर्जेदार, उत्तम आणि हुशार व्यक्तींना कुठेच मरण नाही, त्यांना अतिशय जास्तीत जास्त मागणी आहे. नंबर क्रमांक पाचचा मुद्दा मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, तो असा आहे की 100% रिटर्न्सची हमी. म्हणजे भारतीय टपाल खात्यामध्ये तुम्ही जी काही गुंतवणूक करणार आहात ती गुंतवणूक तुम्हाला म्हणजे ज्या कालावधीसाठी तुम्ही ती गुंतवणूक केलेली आहे त्या कालावधी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला निश्चित व्याजदरानं म्हणजे तुम्हाला सुरुवातीला योजनेमध्ये ज्या गुंतवायच्या आहे त्या गुंतवणुकीचा व्याजदर जो असणार त्यानुसार तुम्हाला पैसे मिळणारच आहे. आणि भारतीय टपाल खात्यामध्ये गुंतवलेले पैसे हे कधीच बुडले जात नाही, म्हणजे कुठेच ते बुडवले म्हणजे आतापर्यंत तुम्हाला असं उदाहरण कुठेच दिसलं नसणार की भारतीय टपाल खात्यामध्ये आपण गुंतवणूक केली आणि आपले पैसे बुडाले. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की भारतीय टपाल खातं एक रुपयाही तुमचा इकडचा तिकडे करणार नाही. आणि समजा भारतीय टपाल खात्याकडे तुमचा एखादा एक्स्ट्राचा एक रुपया असला तो मनी ऑर्डरनं भारतीय टपाल खातं तो तुमच्याकडे परत रिटर्न करणार. या ठिकाणी भारतीय टपाल खात्याची ज्या पद्धतीची सेवा आहे, ज्या पद्धतीचं जे म्हणजे सेवेमध्ये जे आपण म्हणू शकतो की जी आत्मीयता आहे, त्यामुळे वर्षानुवर्षे भारतीय टपाल खातं आणि सामान्य जनतेचं एक विशिष्ट असं नातं तयार झालेलं आहे. आणि भारतीय टपाल खातं सध्याला आणि भविष्य काळामध्ये आणखी चांगल्या चांगल्या पद्धतीच्या उत्तमोत्तम आणि दर्जेदार सेवा आपणासाठी उपलब्ध करून ते नातं आणखीन वृद्धिंगत करण्याचा 100% प्रयत्न करेल, यात बिलकुल शंका नाही. मंडळी, या ठिकाणी पोस्ट ऑफिसच्या संदर्भामध्ये मी आणखी काही व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलेले आहेत. ते व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर पोस्ट ऑफिसच्या या व्हिडिओच्या खाली मी एक प्लेलिस्ट टाकलेली आहे. त्या प्लेलिस्टला आपण क्लिक केल्यानंतर पोस्ट ऑफिसच्या संदर्भातील जे काही माझे व्हिडिओ आहेत ते आपण पूर्णपणे बघू शकता आणि त्याच पद्धतीनं पोस्ट ऑफिसच्या संदर्भातलं आपलं काही जे ज्ञान आहे ते ज्ञान वृद्धिंगत करण्याचा आपण प्रयत्न करू शकता. मंडळी, असेच नवनवीन उद्बोधक आणि माहितीपर व्हिडिओ आपणास हवे असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.